ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज 16 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर 12.600 येथे पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत भाताणजवळ अपघात झाला. यात चौघेजण जखमी झाले. शेरोवेट कार क्रमांक MH 48 AC 5766 ही पुणेकडून मुंबईकडे जात असताना किलोमीटर 12.600 या ठिकाणी कार चालक श्रेयस सुरेश वेताळ, राहणार मानपाडा, ठाणे याचे वाहनावरील नियंत्रण सुटून शोल्डर लेनचे रोलिंग तोडून कार ओपन लँड गार्डनमध्ये गेली. अपघातात चालकासोबत इतर दोन महिला व एक पुरुष सोबत होते. त्यांच्या हातापायाला व तोंडाला किरकोळ दुखापत झाली. यात सचिन जाधव, पूजा राठोड, अपूर्वा राठोड हे जखमी झाले आहेत. जखमींना IRB रुग्णवाहिकेने पुढील उपचारासाठी MGM hospital Kamothe येथे पाठवण्यात आले. या अपघातामध्ये कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघाताच्या ठिकाणी पळस्पे मोबाईलवरील अंमलदार, पनवेल तालुका पोलीस स्टेशनचे अंमलदार हजर होते.